सांगण्याआधी माझा वैयक्तिक घरचा अनुभव असा आहे की आईला जवळपास कंटिन्यू तीन महिने दोनशेचा bp होता, जवळपास दोनशेपर्यंत bp होता. डॉक्टर कोठारी यांची ट्रीटमेंट सुरू होती. हिमोग्लोबिनचं प्रमाण आईच्या शरीरातलं कमी झालेलं होतं. अ, अशा परिस्थितीमध्ये धंदा सरांचा परी धंदा सर घरी आले आणि धंदा सरांनी बघितलं की आईचे बोटं सुजलेले होते, चेहरा सुजला होता आणि अ, हे असं बघ काय झालं नेमकं काय, मग सांगितलं डॉ-, डॉक्टरनी bp वाढलेली बुवा, बीपीचा त्रास सुरू झालेला आहे, गोळी जवळपास दोन तीन महिन्यापासून सुरू आहे, गोळ्या घेऊनही bp कमी व्हायला तयार नाही, दोनशेपर्यंत स्थिर bp आहे. मग सरांनी मला या ठिकाणी सरळ सल्ला दिला की तू या औषधासोबत धन्वंतरीचे प्रॉडक्ट वापरायला सुरुवात कर. मी आईला हे धन्वंतरीचे प्रॉडक्ट दिलेत, इमुरिच, डिटॉक्सी आणि ओमेगा हे तीन प्रॉडक्ट मी आईला दिले आणि खऱ्या अर्थानं एकदम चमत्कारिक रिझल्ट असे मिळाले. पंधरा दिवसामध्ये आईचा bp एकशे चाळीस एकशे पन्नासपर्यंत स्थिर झाला, एकशे चाळीस एकशे नव्वदपर्यंत तो आला. नंतर पुन्हा तपासणी केली, तपासणी केल्यानंतर डॉक्टरने सरळ सांगितलं की तुम्हाला बीपीच्या गोळ्या घ्यायची गरज नाही, bp तुमचा नॉर्मल आहे. नंतर कंटिन्यू दोन महिने पुन्हा चेक केला, चेक केल्यानंतर तो bp अजिबात वाढलेला नव्हता. आज कंटिन्यू तीन महिन्यापासून आईला ती गोळ्या घेणं सुरू आहे. आईला कुठल्याही प्रकारचा त्रास होत नाही आहे. आमचं दुसऱ्या मजल्यावर घर आहे, आई चार वेळा उतरते आणि पाच वेळा खाली उतरते, चढते आणि उतरते, परंतु अजिबात धापा टाकत नाही. सुरुवातीला धापा टाकायची, आता धापा टाकत नाही, धापा टाकणं बंद झालं. चेहऱ्यावरची सूज कमी झाली, हाताबोटावरची सूज कमी झाली आणि हे सूज वाढल्यामुळे सांधेदुखी त्रास सुरू होता, तो सुद्धा त्रास आईचा गेला.